आज मी सुंदर अशी हेअरस्टाईल करत आहे, तर पाहूया. आपल्याला असे पार्टेशन करून घ्यायचे आहेत. पार्टेशन केल्यानंतर आपल्याला हा जो मधला भाग आहे तो घ्यायचा आहे. आपल्याला तो पुढे आणायचा आहे आणि थोडंसं बॅक कोमिंग करूया. बॅक कोमिंग केली आहे. आपण पफ घेऊया. पफ आपण इथं ठेवायचा आहे आणि कोमच्या सहाय्याने आपण पॅक करून देऊया. पिनअप करूया. आहे तो सिक्युअर करून घ्यायचा आहे. इथून आपल्याला दोन भाग करायचे आहेत. आपल्याला हा राऊंड राऊंड करायचा आहे. राऊंड केल्यानंतर परत आपण दुसरा भाग उचलून परत राऊंड करणार आहोत. परत खालचा आपल्याला घ्यायचा आहे आणि राऊंड करत जायचं आहे. मागे असं राऊंड राऊंड करून घेऊया. आता मी हे टक करून घेत आहे. थोडंसं बॅक कोमिंग करून घेणार आहोत. हे असं राऊंड राऊंड करून घेऊया. सेकंड पार्ट उचलायचा आहे, तो आपण असा यावर घेऊया आणि तोही राऊंड राऊंड करूया. परत हा जो उरलेला पार्ट आहे तोही घेऊन राऊंड राऊंड करायचा आहे. राऊंड राऊंड करून घेतलेला आहे. पिनअप करूया. बॉबी पिन घेतली आहे. जो पहिली ही जी पिन आहे ती काढून घेतली आहे आणि हा जो पहिला आणि दुसरा जो पार्ट आहे त्याला आपण बॉबी पिनने दोघं सिक्युअर करून घेतला आहे. अशीच हेअरस्टाईल आपण करून घेणार आहोत. पोनी करून घेतलेली आहे. छोटे छोटे पार्ट करून घ्यायचे आहेत. कर्ल मशीन घेतली आहे, त्याने आपण कर्ल्स करून घेणार आहोत. आपल्याला 5 ते 7 मिनिटं थांबायचं आहे. चेक करत राहायचं आहे. कर्ल सोडायचे आहेत. हे बघा, एकदम मस्त असे कर्ल तयार झालेले आहेत. दुसरं सेक्शनही आपण घेणार आहोत. बघा, हा पण कर्ल झालेला आहे. एक एक पार्ट घेऊन कर्ल्स करून घेणार आहोत. सुंदर असे हे कर्ल्स करून घेतलेले आहे. ही जी पोनी आहे ती आपण काढून घेऊया. केस छान आपल्याला ओपन ठेवायचे आहे. तुम्ही हल्दीमध्ये सुंदर असा हा ओपन हेअरस्टाईल मेकअप करू शकता.